श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी बखरीतील पहिली व दुसरी गोष्ट अनुभवली. कशाप्रकारे गाणगापूरवरून जे पुजारी आले होते त्यांना स्वामींनी कशाप्रकारे दृष्टांत दाखवला, तसेच ब्राह्मणाच्या मुलाची मुंज ही दुसरी कथाही आपण त्यामध्ये ऐकली. आता पुढची कथा जी आहे ती आहे ठाकूरदास बुवा. ठाकूरदास बुवांचे श्वेतकुष्ठ स्वामींनी कशाप्रकारे नष्ट केले याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुंबईस ठाकूरद्वार नावाचे देवस्थान प्रसिद्ध आहे. या देवाच्या सभामंडपात उजव्या बाजूस छोटेसे देऊळ बांधले असून त्यात स्वामी महाराजांची तसबीर व पादुका स्थापन केल्या आहेत. नित्यपूजन, आरती वगैरे व गुरुवारी पालखी समारंभ देखील इथे होत असतो. हे संस्थान श्री कृष्णबुवा उर्फ ठाकूरदास बुवा यांनी स्थापन केले. त्यास 20-25 वर्ष झाली. ठाकूरदास बुवा हे लहानपणापासूनच दत्त उपासक होते. नरसोबाची वाडी, गाणगापूर व इत्यादी ठिकाणी जाऊन त्यांनी दत्ताची सेवा करण्याची त्यांना फार हौस होती. ठाकूरदास बुवा हे कीर्तन फार उत्तम प्रकारे करीत असत. पुढे काही वर्षांनी बुवांच्या अंगावरती प्रारब्ध योगाने श्वेतकुष्ठ उत्पन्न झाले. तोंडावर पांढरेपणा येऊन चेहराही विद्रूप दिसू लागला. बुवा विद्वान सर्वसामान्य असून या रोगाच्या योगाने त्यांना मरणप्राय दुःख झाले. 20 वर्षे पाहतो अनेक उपाय केले, पण त्यांचे कुष्ठ काही कमी होत नव्हते. त्यामुळे त्यांचे चित्त उदास होऊन त्यांनी निश्चय केला की पुढे स्वजनास तोंड दाखवणे चांगले नाही. त्याकरता काशीक्षेत्री कुटुंबासहित जाऊन वास करावा. त्याप्रमाणे त्यांनी तयारी करून आपले आवडते गाणगापूरच्या पादुकांची अखेरची भेट घेण्याचे ठरवले. श्रींच्या पादुकांवर कस्तुरी अर्पण करण्याच्या हेतूने उत्तम कस्तुरी बरोबर घेऊन ते दर्शन घेण्यासाठी गाणगापुरास गेले. पादुकांची यथासांग पूजा त्यांनी केली, मात्र कस्तुरी अर्पण करण्याचा त्यास विसर पडला. मग बुवांनी ब्राह्मण भोजन करून त्या दिवशी मंदिरात उत्तम प्रकारचे कीर्तन केले व काशीत जाण्याबद्दल श्रींची आज्ञा मागितली. त्याच रात्री त्यांना दृष्टांत झाला की अक्कलकोटात जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यावे, म्हणजे तुम्ही रोगापासून मुक्त व्हाल. बुवा प्रातकाळी जागे झाले तो त्यांना रात्रीच्या दृष्टांताचे स्मरण झाले. स्नान संध्यादी नित्यकर्म करून व पादुकांचे दर्शन घेऊन बुवांनी अक्कलकोटचा रस्ता धरला. तिसऱ्या दिवशी बुवा अक्कलकोटास पोचले. स्वामी महाराज कुठे आहेत त्यांचा तपास करता बाहेरगावची एक वेश्या अक्कलकोटास येऊन राहिली होती, तिचे घरी महाराज आहेत असे त्यांना कळले. बुवा लगेच लगबगीने दर्शनास निघाले. श्री स्वामींच्या चरणी मस्तक ठेवून बुवांनी दर्शन घेतले. महाराज बुवांकडे पाहून म्हणाले, हमारी कस्तुरी अभी का अभी लाओ. ठाकूरदास बुवांस आपण पादुकांवर अर्पण करण्यासाठी आणलेली कस्तुरी तिचे स्मरण झाले आणि श्री स्वामी महाराजांनी त्याची आठवण करून दिली. त्यावरून बुवांची महाराजांच्या अंतरसाक्षीत्वाबद्दल खात्री झाली. लगेच बुवांनी बिराडी जाऊन कस्तुरीची पुडी आणून श्री स्वामी महाराजांच्या हातात दिली. महाराजांनी हास्य करून ती कस्तुरी तेथे जमलेल्या लहान मुलांना वाटून टाकली. श्री स्वामींची सेवा करीत असताना श्री कृष्णबुवा काही दिवस तेथे राहिले. एके दिवशी बुवा दर्शनास आले असता महाराजांनी जवळच धुनी पेटवली होती. तिच्यातील एक जळके लाकूड बुवांच्या अंगावर स्वामींनी फेकले. सेवेकऱ्यांनी जय जयकार करून बुवांना सांगितले की तुमचे कार्य झाले. ते काष्ट नित्य उगाळून त्यात गाणगापूरचे भस्म मिश्रण करून त्याचा लेप कुष्ठावर बुवा नित्य करू लागले. याप्रमाणे काही दिवस गेल्यावर बुवांचे कुष्ठ नाहीसे झाले. त्यांचे कुटुंब सौ राधाबाई श्री समर्थांची एकनिष्ठ भावाने सेवा करीत असे. बुवांस त्यावेळेस एक 7 वर्षाची कन्या होती. बाईने महाराजांना पुत्रप्राप्तीबद्दल प्रार्थना केली. महाराजांनी आपल्या डोकीतील टोपी काढून बाईच्या ओटीत फेकून दिली. बाईने महाप्रसाद समजून आनंदाने महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. पुढे 12 महिन्याच्या आतच तिला पुत्र झाला. त्याचे नाव त्यांनी गुरुनाथ ठेवले. श्री स्वामी महाराजांच्या आज्ञेप्रमाणे गुरुनाथाचा व्रतबंधही अक्कलकोटास श्री स्वामी सन्निध झाला. शके 1972 साली माघ मासात अक्कलकोटास शिवरात्रीच्या दिवशी ठाकूरदास बुवा कीर्तन करीत असताना आपल्या डोक्यातील भरजरी टोपी काढून गुरुनाथाच्या डोक्यात महाराजांनी घातली. पुढे ठाकूरदास बुवा श्री स्वामींचे पूर्णपणे भक्त झाले. त्यावर्षी गुरुप्रतिपदेच्या उत्सवात येऊन 4 दिवस अक्कलकोटास कीर्तन करून आनंद करीत असत. श्री स्वामी महाराजांच्या पादुका मुंबईस त्यांनी ठाकूरद्वारी स्थापन केल्या आहेत. ठाकूरदास बुवा हल्ली कैलासवासी आहेत, पण गुरुनाथ बुवा ठाकूरद्वारी श्री समर्थांचे भजनपूजन भक्तिपुरस्पर करीत असतात. ठाकूरदास बुवांच्या कुष्ठपरिहार झाल्यानंतर ते हमेशा अक्कलकोटास येऊन श्रींजवळ कीर्तन व पूजन करीत असत. एके दिवशी बुवांच्या मनात असे आले की श्री स्वामींपासून आपणास गुरु उपदेश मिळावा. असे मनात येताच महाराज फार रागवून म्हणू लागले की हमकू कायकू सताता है, हम पंतोजी पण नहीं करता, गाठ के गुरु बाट के चेले हम करते नहीं देखे. पुढचे वर्षी बुवांनी निर्धार केला की मरण आले तरी पुरवले, पण श्री स्वामी समर्थांचा अनुग्रह घेतल्या वाचून राहायचे नाही. असा निर्धार करून ते स्वामी महाराजांसमोर उभे राहिले. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, निकल जाओ, जूता मारेंगे. हे शब्द ऐकून बुवांच्या मनात भक्तिविजयातील रामानंद आणि कबीर यांच्या गोष्टीचे स्मरण झाले. हे बुवांच्या मनात येताच महाराज म्हणाले, तेरा कबीर झक मारता है, हम कुछ परवा नहीं रखते.
हे शब्द ऐकून महाराजांच्या अंतर्साक्षित्वाबद्दल बुवांना परम आश्चर्य वाटले व महाराज केवळ दत्तमूर्ती आहेत असा निश्चय करून अखेरपर्यंत त्यांनी श्री स्वामी समर्थांची सेवा केली. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या मनोकामना पुरवत असत. तसेच त्यांच्या मनातील विचार देखील त्यांना ओळखण्याची अविस्मरणीय अशी त्यांच्याजवळ शक्ती होती आणि त्याचा अनुभव भक्तांना आला की ते भक्तिरसात बुडून जात असत व स्वामींच्या भक्तिमार्गामध्ये नित्य राहत असत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.